Good morning, welcome to the new vlog. तर आता चालली आहे मॅगी बनवणं, सकाळचा नाश्ता. आणि मागे लागले मम्मा मम्मा. खरंच जाणे बँड्राला जाणे, लॅपटॉप घेऊन ये आज.
ब्रेकफास्टमध्ये friends black tea and masala Maggi. तुला नाही भेटलं ना? खूप वेळ झालं फ्रेंड्स, Puja याचे स्पीकर शोधत होती, तर मला वाटलं साईडला आहेत, पण साईडला नाही आहेत. हे बघा, कुठे Puja दाखव.
हे काय इथे
हे बघा, हे बघा, इथं आतल्या साईडला आहेत. सगळं काय Pujaने त्याच्यामध्ये फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब सगळं काय त्याच्यामध्ये डाउनलोड करून Puja त्याचा सेटअप करते. काय व्हेरी गुड.
या मॅडमच्या हातात तर अजिबात द्यायला नको.
थोडं मोठं झाल्यावरती ही वापरेल. बघू आता ह्याच्यासाठी एकात दोन तीन गोष्टी घ्याव्या लागतील छोट्या मोठ्या.
त्याचं प्लास्टिक वगैरे कुठे आहे?
सगळं मॅमनी फाडून टाकलं, खालती पण फेकलं वाटतं काहीतरी. बेटा फनीनी दात विचारतात, केस विचारायचं आहे ना ते, केस विचारायचं, केस पहिला बाजूला कर बेटा प्लीज, केस केस बाजूला कर पुरा प्लीज. डोळ्याचे केस कसे आलेत बघते, तुझ्या पण डोळ्यावरती केस आहे. मी बँड्राला जाऊन येतो, घेऊन येतो लॅपटॉप.
नंबर देते तुला त्याचा.
Bye bye. निघालो होतो फ्रेंड्स आपण बँड्राला. पोहोचलो होतो फ्रेंड्स आपण. ते आपण ॲक्च्युली लॅपटॉप सबमिट केला होता.
त्या ब्लॉकमधून आपण बाईकचं पण इश्यू तिकडे.
स्क्रॅपमध्ये हे जे जाऊन जाऊन वन थाउजंड रुपीज मॅक्स भेटतील. फ्रेंड्स आज पाच डिसेंबर, उद्या सहा डिसेंबर, राईट. उद्या महापरिनिर्वाण दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ठेवा आतमध्ये पण कार्यक्रम आहे फ्रेंड्स, वाटतं चेअर्स वगैरे सगळ्या लावण्यात आल्या. शुअर इथं रात्री बारा वाजेपर्यंत आजूबाजूचे जेवढे पण एरियाज आहेत, जेवढे पण लोकॅलिटीज आहेत, सगळं सगळीकडचे इथे येतात मानवंदना द्यायला. कॅन्डल्स लावले जातात, परत वंदना म्हटली जाते. गार्डनच्या एक्झॅक्ट समोरच फ्रेंड्स इथे स्टेज पण मांडण्यात आलाय. ऑफकोर्स काही ना काहीतरी इथे पण असणार कार्यक्रम. ऐक ना Puja, मी हे तुला पाटीलचा वडापाव खायचा आहे का?
आहे.
छोटा वाला.
That was Patil vada pav friends, one of इकडचा बेस्ट. ठीक आहे, जाता आता फ्रेंड्स आपण बेकरी प्रोडक्ट्स घेऊन चाललोय. हा मला समजलं ते. <laughs> बाप रे बुज्जे, कशाला घाबरवला?
हे बोललं.
अरे लोफ आहे पूजा, त्यांचा तो ब्रेड माहिती आहे ना भाय, बेकरीचा बनतो.
अरे हो, पण आपण नाही खात.
आपण नाही, तू नाही खात, मी खातो.
बघू ना कितीसा खातो तो. एक जरी फेकला गेला ना मग मी तुला बोलणार.
काहीच नाही आता.
ए बुगू, हे बघ इथे.
काय चष्मा?
अरे बाप रे, किती शोध होती. अरे
अरे बुग्गूचा चष्मा भेटला, बुग्गूचा चष्मा भेटला.
कितना ढूंढा है मैंने, बहुत सारा ढूंढा.
मिस्टर इंडियाचा चष्मा आहे फ्रेंड्स. या चष्म्याने मिस्टर इंडिया दिसत होता है ना बेटा?
काय गरम होत यार फॅन चालू कर.
सिरियसली फार गरम व्हायला लागला. काय करायचं, देऊन टाकायचं वन थाउजंड मध्ये?
कशाला ते बोरवलीला जाणार उद्या.
अरे हे लॅपटॉप फिरवत बसायला काय आहे? ते कितीला घेणार आहे, तो कितीला घेणार आहे?
फिरवत काय झालंय शेवटी. तो पण चेक करूनच सांगणार आहे. लास्ट प्रयत्न करून बघायचा आता काय, एवढं तर फिरलो.
हा बेटा केलं पाहिजे, नाही केलं पाहिजे बघ. ते बनाय बोलते. मला जाऊ दे बेटी दुकानात, मला जाऊ दे बेटी बाजारात. मी जाऊ बाजारात? फ्रेंड्स, बुग्गूच्या मम्मीचा प्लॅन झालाय, रात्र झाली, साडे दहा होत आलेत. मला मन झालंय त्यात पावभाजी खाण्याचं, तर पूजा बनवणार आहे. तर रात्रीच्या वेळेस पावभाजी आणि तो जो ब्रेड आणला आपण बँड्रावरून येताना, त्याला बघून मला पावभाजी खायची मन झाली. तर
मी तुला लिस्ट पाठवलंय सगळे मोबाईलवर.
पाव आणू का तुला त्याच्यातून चार तीन चार? तू खाशील तो ब्रेड ना? कारण की तुला आवडत नाही म्हणून विचारतोय.
माझं खाण्याचं टेन्शन नको घेऊ.
पक्का?
पक्का.
तुझ्यासाठी पाव आणू की ब्रेड खाशील? ब्रेड खाशील ना? Bye bye. Okay तर फ्रेंड्स, आपण बघू ॲक्च्युली मार्केटमध्ये जाऊन आपल्याला जे पण सामग्री पाहिजे ती भेटेल का, because साडे दहा झालेत एक्झॅक्ट आणि पावभाजीचं सामान आता भेटणं नाचा बरोबर आहे. लकीली फ्रेंड्स आपण वेळेवर पोहोचलो. दुकान बंदच होत होतं फ्रेंड्स, त्याच्या अगोदरच पोहोचलो. पाव किलो फ्लावर वाटाणे, पाव किलो फ्लावर वाटाणे आणि बीन भेटेल का? तू पाव पाव किलो सगळ्या तिन्ही गोष्टी मागितल्यात की तिन्ही मिक्स पाव किलो?
तिन्ही एकत्र करून पाव किलो.
तिन्ही एकत्र करून?
हा, जर हे वाटाणे कसे किलो आहेत?
मतलब वाटाणे कसे किलो? शंभर रुपये किलो.
हो हो, पंचवीस रुपये पाव किलो.
हां हां, पंचवीस रुपये पाव किलो.
हा, वाटाणे सेपरेटली पंचवीस किलो पाव किलो आणि बाकी ते बीन्स आणि फ्लॉवर आहे ना, हा ते शंभर, हा पाव किलो एकत्र मिळून ना, एकत्र मिळून पाव किलो.
पाव किलो. हां ठीक आहे.
झाल्या, thank you. जे पण आपल्या पावभाजीचे मेन इंग्रेडियंट्स आहेत फ्रेंड्स ते तर भेटलेत, आता बाकीचं पण घेऊन. तर फ्रेंड्स आपण बघू शकतो ऑलमोस्ट लाईनीने सगळेच दुकानं बंद आहेत. हेच एक दुकान आता बंद होते, तितक्यात आपण पोहोचलो म्हणून आपल्याला मसाला भेटला. लास्ट आयटम बाकी राहिलेला बनाना, तो पण भेटला. अर्धा डझन द्या ना केला.
ये पचास बड़े हैं, साठ बड़े हैं.
कुळीत पीठ आणि हे त्याचं दुकान बंद झालेलं. मेथी लाडू हे हे आणायचं होतंस म्हणजे असं कसं आणायचं होता नाही, तू आणायला सांगितलं नाहीस म्हणून राहून गेलं ते.
केक आणायचा होतास ना मग युट्यूब मधून युट्यूब मधून
मला असं वाटतं मी गुन्हा केलाय काहीतरी.
ऐक ना, पोलीस स्टेशन कोणतं माहितीये का?
कोणता?
वनराई.
अरे वा, कोणती सिरीज आहे? सिकंदर का मुकद्दर. जरा सांगशील का शॉर्टमध्ये काय काय तयार केलेस?
हे काय बटाटे बॉईल केले, अद्रक लसूणची पेस्ट काढले, इथे भाजी क्लीन करून घेतलं, ती शिजायला टाकली.
हां ओके, त्या भाजीमध्ये काय काय बीन्स आहेत, वाटाणे आहेत आणि फलावर. येस, तर बनतोय फ्रेंड्स रात्री पाव भाजी, पावभाजी नाही पाव ब्रेडचा आपला प्लॅन तो.
अगोदर सांगितलं असतंस तर झाले, एवढं खायला बसलो.
पावभाजी प्लॅन is up. काय प्रोसिजर करत आहात आम्हाला सांगाल प्लीज?
हे काय आता हे शिजवायला ठेवते.
तुला बटाटे कोणी दिले? कोणी दिले बटाटे? दे कॅच. ए अरे मारतीये की मारतीये की कॅच देते. बेसिक असतं ना बेसिक, फक्त व्हिडिओ स्ट्रीम व्हिडिओ पुढे पाठी लावून त्यांना कट करायचं नाही नाही पाहिजे ते, ते पण जमत नाहीये मला लॅपटॉपवरती.
कशाला घेतलास?
आता शिकेल ना हळूहळू, एकदा शिकल्यावरती तर वेगळीच बात आहे. बट काल बसलो मी तीन चार तास, मला ते डाविंची रिझॉल्व, परत त्याच्यामध्ये कॅपकट पण डाउनलोड केला मी व्ही पी एन यूज करून. परत बसून जरा ट्युटोरियल्स वगैरे बघून बघून थोडंफार समजलंय. आता परत प्रॅक्टिस करायला बसू त्याच्यावरती. तसं पूजाने आज लॅपटॉपचा बऱ्यापैकी उपयोग केला, सकाळपासून ईमेल्स, दुसरा काय काय अजून चेक केलं तिने. हा Puja,
लक्षात होती माझ्या, मी विसरले.
मला मला वाटतं मी विचारू की नको, विचारू की नको की आपण ह्याच्यात शिमला मिरची टाकणार आहे की नाही. मला वाटलं तू ह्याचीच रेडी करते.
बोलायचं ना जर लक्ष
नाही, मी विचार मी खरं मी कन्फ्यूज, मी म्हटलं की हे ह्याच्यात शिमला मिरची जाणार आहे की नाही, जाणार आहे की नाही.
होती म्हणून मी तुला आणायला नाही सांगितलं शिमला मिरची. ए शिमला मिरची,
शिमला मिरची लाल कशी काय झाली?
टोमॅटो पण होता ना त्याच्यात.
काय चालू आहे? हात धुवायचा आहे? केस बाजूला कर बेटा डोळ्यावर.
मीठ टाकते हर्ष.
ओके. आता असं वाटायला लागले की पाव आणले पाहिजे होते मी ॲटलिस्ट अर्धा लादी तरी, कारण की पावभाजी पावासोबत खाण्यात एक वेगळीच मजा असते. कोणी भिजवलं ते? तू भिजवलं ना? ओरडू तुला, तुला ओरडू?
आता टाकते मी एव्हरेस्ट पावभाजी मसाला. त्यानंतर घरचा लाल मसाला.
मी म्हटलं ही चाकूनी का काढायला लागली?
तिखट आपल्याला जास्त आवडतं म्हणून मी तिखट जास्त टाकलं. आणि हाय काश्मीरी तिखट मसाला.
काश्मीरी
तर आपला बटाटा टाकायचा.
गोष्ट नोटीस केली फ्रेंड्स, मी किचनमध्ये गेलो की हा बुगुडा पण माझ्या पाठीपाठी येतोय. मी इथे बसायला आलो की हा परत माझ्या पाठीपाठी या रूममध्ये येतोय. कुठे बाय?
त्याच्यातलं बेसन आणि आहे ना तांदूळ मिक्स झाले. तो डबा जागेवर ठेव पहिला तर, नाही तर चमचा घे.
पहिलं डोळे केस, डोळ्यावरून केस बाजूला काढ. तो डबा आत ठेवून ये जा, जा बाहेर पड जा लवकर.
अद्रक लसूणची पेस्ट टाकताना तू घेतलं नव्हतंस, पण ती अद्रक लसूणची पेस्ट टाकली. अद्रक लसूणची पेस्ट राहिली ते काढून ठेवते, कारण एक पुन्हा जेवण उद्या जेवण बनवायला पुन्हा लागतेच.
पण या भाजीचं नाव काय?
भाजी मिक्स भाजी असते आणि त्याच्यात तर सगळं मिक्स होतं, वाटाणे, फ्लावर, शिमला मिर्च, बीन्स.
बीन्स. पण फ्रेंड्स खरंच तुम्हाला माहिती आहे का, किंवा तुम्ही विचार केलाय की ही पावभाजीची भाजी आहे, त्या भाजीचं नाव काय? पावाची तर ती भाजी बनत नाही, मग फ्लावर वाटाणा बटाटा भाजी. सुगंध सुटलाय घरात सिरियसली पावभाजीचा. मी बाहेर बसलोय, गरम होतंय म्हणून. आता ती कशी गरमीत उभा राहून बनवते तिचं तिला माहिती. हॅट्स ऑफ टू हर. इतका मस्त सुगंध सुटलाय पावभाजीच्या भाजीचा. काय डायरेक्ट वाढायला घेते?
हो झालं. गरम गरम आहे, मस्त लागेल.
Yes, normal smile ठेव थंबनेलसाठी फ्रेंड्स.
अवतार बघ काय घामाघूम झाले.
नाही, खूप छान आहे, खूप छान आहे. Try this pav bhaji friend. ये मम्मानी बनवली रात्रीची पावभाजी. बेटा तू बटाटा मगापासून ते खायची गोष्ट आहे ना बेटा, त्याच्यासोबत खेळतात असं.
बघ गरम आहे का बघ.
हा ब्रेड इतका सॉफ्ट सॉफ्ट आहे ना friends. Let's go for the first bite. गरम आहे एकदम, मस्त मस्त.
दरवाजा उघडता मास्कला बोलव.
सगळ्यात बेस्ट झाले Puja पावभाजी, सगळ्यात बेस्ट.
मीठ तिखट बरोबर आहे.
सगळं ते मीठ तिखट हे सगळं काउंटच नाही होते. जी त्याची चव लागते ना जिभेवरती, जीभ आणि हे वरचं टाळ आहे ना, त्याला जी चव लागते ना या पावभाजीची, आणि ही जी जीभ जी घशात जाण्याच्या पहिलीची जी जीभ आहे थोडीशी, या तीन भागात जी टेस्ट लागली आहे ना, आणि थोडासा कोथिंबीरचा एसेन्स, बर I love it.
घेऊ मास्क तो लवकर खा, माती बरोबर फोनवर बोला, मग व्हिडिओ कॉल करूया आपण आरती.
बाकीची खतम करू. कशी झाली तुम्ही बनवलेली पावभाजी?
छान झालंय.
तर फ्रेंड्स जेवण वगैरे झालेत, हे बघा अंथरुण पण टाकलेत, घर वगैरे आवरून झालंय, भांडे विंडे सगळं काय डन. भाव्याची आता तिथे तयारी चालू आहे रात्री झोपण्याची. आपण ऑर्डर केलंय थम्सअप. आता पावभाजी मस्तपैकी खाल्ली तर थम्सअप प्यायचं मन करतच, थोडंफार तरी करतं.
हा
काय मला गरज नाही पूजा खरं, सकाळी लय चिपचिप होतं रे.
ते टाकत होते ना तू दाढी अशी पटकन आठवलं रे.
हां
म्हणलं माझी कुठे? तुला लावण्याच्या नादात लक्षातच नाही की माझी स्किन क्लीन आहे पूर्ण, दाढी नाहीये. तर मी तेवढ्याच भागात टाकत होते, असं झालं.
चलो thank you.
काय हो पडली असतेस.
तर लेट नाईट झालेली, खायचं मन झालं पावभाजी, आणि पूजानी अप्रतिम अशी पावभाजी बनवली. Stomach is happy नाव. तर इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजचा हा आपला व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
ज्या दिवशी आपण आज व्लॉग अपलोड करतोय तो आहे सहा डिसेंबर, राईट? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस. It was a tough day during that time, nineteen fifty six. It is the toughest day till date and it will be the toughest day and the saddest one too. Dadar चैत्यभूमीला उद्या बऱ्यापैकी खूप संख्येने येतात सगळे तिथे श्रद्धांजली अर्पित करायला, बट अनफॉर्च्युनेटली आतपर्यंत कोणाला जाऊ देतच नाहीत. बट लाखो संख्येने तिथे उपस्थित असतात. As if that is the same day which is been relived again of nineteen fifty six six December, and it will be there for sure till the end of the earth.
This is how much respect and love Doctor Babasaheb Ambedkar has earned from each and every human being. I am speaking this in English specifically just to show the situation of current India, in which each and every caste is having the same opportunity to speak, to express his feelings, to earn his livelihood, just and just because of Doctor Babasaheb Ambedkar, that one thought which he implemented in the Indian Constitution. या महापुरुषाला कधी या सगळ्या गोष्टी पटल्या नाहीत. त्याच महापुरुषासाठी रिझर्व्ह केलं गेलं six December only for politicians and V I Ps. त्यांनाच फक्त प्राधान्य आहे जाऊन तिथं श्रद्धांजली व्हायचा. असेल काहीतरी थॉट गव्हर्नमेंटचा पण त्याच्या पाठी. Thank you so much for watching, friends. Jai Bhim, Namo Buddhaya.
Jai Bhim, Namo Buddhaya.
Jai Bhim. Yes.